घराला लावलेल्या कुलपाची खिडकीत लपवून ठेवलेली किल्ली घेऊन चोरट्यांनी कुलूप उघडून आतील चार तोळ्याचे दागिने आणि रोख सहाशे रुपये लंपास केले. ही घटना शुक्रवारी दुपारी तीन ते सायंकाळी पाच या कालावधीत अष्टविनायक नगर येथील गल्ली क्रमांक चारमध्ये घडली. याबाबत पौर्णिमा नितीन कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. या घटनेची माहिती अशी, फिर्यादी पौर्णिमा कांबळे आणि त्यांचा मुलगा असे दोघे घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. त्यांनी घराचा मुख्य दरवाजाला कुलूप लावून त्याची किल्ली दरवाजानजीक असलेल्या खिडकीमध्ये लपवून ठेवली होती. दुपारच्या सुमारास चोरट्याने सदर किल्ली घेऊन घराचे कुलूप काढले. आतील लाकडी कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले चार तोळे सोन्याचे दागिने आणि रोख सहाशे असा चौसष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. सदर घटना सायंकाळी पाचच्या सुमारास पौर्णिमा कांबळे या घरात परत आल्या असता त्यांच्या निदर्शनास आली. फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.